100% त्यांच्यावरती दबाव होता, त्यांना वरून सूचना येत होत्या. या कोणाच्या सूचना होत्या त्यांचा CDR मागवावा, त्यांचा कोणाशी बोलत होत्या त्याच्यामध्ये कळेल कोण कोण बोलत होता त्यांच्याशी ते आणि कोणाचा दबाव त्यांच्यावरती होता ते.
कोणाशी बोलत होते?
या वेळेला AROच्या टेबलमध्ये आणि लोकप्रतिनिधींच्या टेबलमध्ये मध्ये जाळी ठेवली होती आणि दोघांना दूर ठेवलं होतं.
बर, डिफरन्स
650 मतांचा डिफरन्स आहे. ही 650 मतं कोणाची आहेत हे आम्हाला कळलं पाहिजे.
टोटल राऊंड किती झाले होते आणि कुठल्या राऊंड पासून थोडासा संशय तुम्हाला यायला लागला? जर त्यापैकी तुमचं म्हणणं आहे की 19 आणि 23ची अनाउन्समेंटच झाली नाही.
झाले त्याचं टॉवर लोकेशन आम्ही काढलेलं आहे.
बर,
वायकरांच्या मेवण्याच्या स्वतःच्या मोबाईलचं टॉवर लोकेशन हे आतमध्येच आहे. सरकार त्यांचं आहे, ते काय असं निर्णय घेतील असं मला वाटत नाही, पण मी कायदेशीर लढाई लढणार.
नाही, त्यांचं पण स्पष्टीकरण जे होतं आता निवडणूक अधिकाऱ्यांचं की ही केस फक्त गैरपद्धतीनं मोबाईल वापरण्याची आहे, ती निवडणूक अफेक्ट झाल्याची नाही असं त्यांचा दावा आहे.
त्यांच्या बॅकग्राऊंडबद्दल तर तुम्ही तपासून बघा, किती वेळा सस्पेंड झाले आहेत, किती वेळा त्यांच्यावरती आरोप केले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांच्यावरती सगळ्या प्रकारचे आरोप आहेत.
नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, पण काही ठिकाणी या निकालावरून बराच वाद देखील सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई उत्तर पश्चिमचा जो लोकसभेचा निकाल आहे तो देखील गेल्या काही दिवसांपासून वादात आहे आणि या निकालावरून बऱ्याच गोष्टी घडतायत, बरेच प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मतमोजणीच्या वेळी मोबाईल नेमका कशासाठी होता तिथे, या मोबाईलच्या माध्यमातून नेमकं काय झालं, EVM खरोखर अनलॉक झालं का? आणि सोबतच शिवसेनेकडून एक दावा वारंवार केला जातोय की 650 मतांचा फरक जो आहे तो या मतमोजणीमध्ये त्यांना दिसतोय. या संदर्भात निवडणूक आयोगाकडे आणि लोकसभा सचिवालयाकडे सुद्धा तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. वायकरांचा शपथविधी रोखण्यात यावा, कारण हे सगळं प्रकरण जे आहे ते एक प्रकारे क्रिमिनल प्रकरण आहे आणि त्याच्या संदर्भातला निकाल येणं बाकी आहे, हा शिवसेनेचा दावा आहे. या एका प्रकरणामध्ये बरेचसे निवडणुकीच्या प्रक्रियेसंदर्भातले इतर प्रश्न सुद्धा दडलेले आहेत आणि त्यामुळेच आपण हा मुद्दा नीट समजून घेणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि सध्या मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये व्यस्त असलेले अनिल परब आता आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
सर, एकीकडे तुमची धावपळ पण सुरू आहे आणि सोबतच या निकालावरून जो सगळा वाद चालू आहे तो देखील तुम्ही बघताय, कायदेशीर मुद्दे त्या सगळ्या संदर्भातले हाताळताय. म्हणजे काय झालं त्याच्याकडे तर आपण येऊयात. फक्त एक पहिला प्रश्न हा सगळ्या लोकांना पडतोय की तुम्ही एकतर वेळेमध्ये या सगळ्या प्रक्रियेची तक्रार निवडणूक आयोगाकडे का केलेली नव्हती, फेर मतमोजणीची मागणी तुमच्याकडनं करण्यात आली नाही असा सुद्धा त्यांचा दावा आहे, तर ते का नेमकं कशामुळं?
असं हे तक्रार सर्वप्रथम रिटर्निंग ऑफिसरकडे केली जाते, जो निवडणूक निर्णय अधिकारी असतो त्याच्याकडे केली जाते. प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये एक प्रकार असतो, ज्या वेळेला मतमोजणी पूर्ण होते आणि निकाल जाहीर करायचा असतो याच्या अगोदर निवडणूक निर्णय अधिकारी सगळ्या निवडणूक प्रतिनिधींना विचारतो की मी आता निवडणुकीचा निकाल जाहीर करतोय, आपलं कोणाचं काही ऑब्जेक्शन आहे का?
असं न करता त्यांनी डायरेक्ट निकाल जाहीर करायला सुरुवात केली.
बर
निकाल जाहीर करायला सुरुवात केल्यावरती ताबडतोब आमच्या निवडणूक प्रतिनिधीने सांगितलं की माझं ऑब्जेक्शन आहे, आपण आम्हाला विचारलेलंच नाही आहे की काय ऑब्जेक्शन आहे की नाही. प्रोसिजरमध्ये असं आहे की विचारायला लागतं.
बर
आणि ताबडतोब आम्ही अर्ज लिहायला सुरुवात केली. अर्ज लिहायला सुरुवात केल्यावरती त्यांनी स्पीकिंग ऑर्डर देऊन टाकली की आता मी कोणाचंही म्हणणं ऐकणार नाही, मी 5 मिनटं थांबली होती, 2 मिनटं थांबली होती, त्या दरम्यान तुम्ही कोणी अर्ज दिलेला नाही.
बर
हे नॅचरल जस्टिसच्या विरोधात आहे. तुम्ही अनाऊन्स करायला पाहिजे की कोणाचं काही ऑब्जेक्शन आहे का. हे प्रोसिजरमध्ये लिहिलेलं आहे, हे काही मी माझं स्वतःचं सांगत नाही आहे.
बर.
आणि
निवडणूक आयोगाचं उत्तर असं होतं की 7:53 निकाल जाहीर झाला आणि 8:02 तुमची कंप्लेंट.
म्हणूनच म्हटलं ना, मग तोच सांगतो ना की आम्ही त्यावेळेला जाहीर केलं की आम्हाला द्यायचं आहे, साहजिक अर्ज लिहून द्यायला 5-10 मिनटं तर लागणार की नाही.
हां, बरोबर
आणि आम्ही ज्या वेळेला त्यांनी जाहीर करायला गेलं तेव्हाच ऑपरेशन. म्हणूनच आम्हाला CCTV footage हवं आहे की या CCTV फुटेजमध्ये आम्ही कुठल्या वेळेला ऑब्जेक्शन घेतलं आहे याची वेळ तर नोंद आहे,
बरोबर, सगळंच क्लिअर होईल त्याच्यामध्ये.
सगळंच क्लिअर होईल.
पण मग हे CCTV footage का दिलं जात नाही?
आम्ही CCTV फुटेजची मागणी एवढ्यासाठीच करतो की निवडणूक आयोग आज जे सांगतंय हे कसं चुकीचं आहे, हे कसं दिशाभूल करतंय, हे CCTV फुटेजमध्ये क्लिअर होणार आहे. आणि म्हणून त्यांच्या मनात ही भीती आहे की जसं चंदीगडमध्ये CCTV footage आल्यावरती निकाल बदलले गेले तशाच प्रकारचं इकडे देखील होण्याची शक्यता आहे आणि म्हणून CCTV footage देत नाही आहे.
हो,
एक कारण असं सांगतायत की आता आम्ही ते सगळं सील केलेलं आहे आणि election commisionकडे पाठवून दिलेलं आहे. माझा अधिकार आहे CCTV footage बघण्याचा. एकंदर CCTV का लावले आहेत? निवडणूक पारदर्शक व्हावी म्हणून.
बरोबर.
मग तो बघण्याचा माझा उमेदवार म्हणून अधिकार नाही? मला निवडणूक कशी झाली, पारदर्शक झाली की अपारदर्शकता होती हे बघण्याचा अधिकार नाही? आणि तो अधिकार मी मागतोय, परंतु ते देत नाही आहेत, म्हणून आम्हाला नाईलाज असतो न्यायालयात जावं लागतंय.
तुमचा एक आरोप हा पण होता की ज्या RO होत्या त्या वारंवार फोनवरती कोणाशी तरी बोलत होत्या, बाथरूमला जाण्याचं नाटक करून वगैरे. काय नेमकं CCTV मधून समोर येईल असं तुम्हाला वाटतंय?
100% त्यांच्यावरती दबाव होता, त्यांना वरून सूचना येत होत्या. या कोणाच्या सूचना होत्या त्यांचा CDR मागवावा, त्यांचा
कोणाशी बोलत होते?
कोणाशी बोलत होत्या त्याच्यामध्ये कळेल कोण कोण बोलत होता त्यांच्याशी ते आणि कोणाचा दबाव त्यांच्यावरती होता ते.
ओके.
ह्या सगळ्या गोष्टी याच्यासाठीच आम्ही CCTV footage मागतोय. वारंवार तर माणसाला बाथरूमला होत नाही, वारंवार माणूस 5-5 मिनिटांनी काही जात नाही. त्या 5-5 मिनिटांनी आतमध्ये जात होत्या, सूचना घेत होत्या, येत होत्या, गोंधळ चालला होता तिकडे. सगळं ह्या प्रकरण संशयास्पद आहे, म्हणून आम्ही CCTV फुटेजची मागणी केली आहे. आम्ही कोर्टात जातोय, प्रोसिजरल लॅप्स आहे, बऱ्याचशा प्रोसिजरमध्ये 650 मतं त्यांची आणि आमची जुळत नाही आहेत.
हा काय प्रकार आहे नेमका की 650 मतं का जुळत नाही?
त्याचं त्याचं कारण असं आहे की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक टेबलवरची मतं मोजून झाली प्रत्येक राऊंडची की ती अनाऊन्समेंट करावी लागते.
ओके.
सर्वप्रथम 14 टेबल असतात, त्या 14 टेबलची मतं एका टेबलवरती जातात, ज्याला AROचं टेबल म्हणतात.
बर.
AROच्या टेबलवरती आमचा एक प्रतिनिधी असतो. हे दोन प्रतिनिधी म्हणजे सगळे प्रतिनिधी म्हणून बरोबर आहे की नाही सगळं बघतात आणि ते बरोबर असेल तर ते ROकडे जातं. या वेळेला AROच्या टेबलमध्ये आणि लोकप्रतिनिधींच्या टेबलमध्ये मध्ये जाळी ठेवली होती आणि दोघांना दूर ठेवलं होतं.
बर.
नंबर 1. दुसरी गोष्ट, 19व्या राऊंडनंतर 23व्या राऊंडपर्यंत कुठल्याही राऊंडची घोषणा झालेली नाही. आम्हाला कसं कळणार की कुठल्या राऊंडमध्ये किती मतं मोजली आहेत?
बर.
आणि आमच्याकडे जो एक फॉर्मॅट असतो प्रत्येक राऊंडचा लिहिण्याचा, आम्ही आमच्या टेबलवर लिहिलेली मतं, मोजलेली मतं लिहिली आहेत, त्याची टोटल आणि election commisionची टोटल
म्हणजे प्रत्येक राऊंड नंतर तुम्हाला जी मतं सांगितली गेलेली आहेत ती तुम्ही नोंदवलेली आहेत.
आम्ही सांगितली गेली, म्हणजे आमच्या प्रतिनिधीने सांगितली गेली, ती आमच्याकडे नोंदवलेली आहेत.
बर.
त्यांनी अनाऊन्स न केल्यामुळे टॅली झालीच नाही आहेत.
ओके. त्यामुळे 650 मतांचा डिफरन्स
650 मतांचा डिफरन्स आहे. ही 650 मतं कोणाची आहेत हे आम्हाला कळलं पाहिजे.
आणि विजय 48 मतांनी डिक्लेअर झालेला.
विजय 48 मतांनीच आहे. पोस्टल बॅलेट ही खरी सुरुवातीला मोजतात आणि ती सुरुवातीला मोजल्यानंतर सुरुवातीला अनाऊन्स करतात.
हो.
त्यांनी ती शेवटच्या राऊंडला ॲड करायला घेतली.
पण याच्या संदर्भात तुम्ही त्यावेळी तक्रार केली होती का ज्यावेळी मतमोजणी सुरू झाली?
हो, त्यावेळेला सांगितलं होतं ना ती पाठवली आहेत म्हणून तिकडे.
बर.
कसं असतं की हॉल खूप मोठा असतो, प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात एक एक 6 विधानसभांचं काउंटिंग असतं. म्हणजे तुम्ही विचार करा की किती मोठ्या प्रमाणात ते काउंटिंग असतं ते. आणि मग तो माणूस सांगतो की ठीक आहे, मी तिथे पाठवले, तिथे अनाऊन्स होतील म्हणून.
बर.
त्या माणसाचं तिकडचं काम संपतं.
बर. प्रत्यक्षात ती नंतर 23व्या फेरी
23व्या राऊंडला त्यांनी, 26व्या राऊंडला त्यांनी ॲड करायला घेतली.
टोटल राऊंड किती झाले होते आणि कुठल्या राऊंड पासून थोडासा संशय तुम्हाला यायला लागला? जरा
हे सगळ्या 15व्या 16व्या राऊंड नंतर ज्यावेळेला फारच कट टू कट चालू होतं, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गडबडी सुरू झाल्या.
कट टू कट चालू आहे. बर. एकूण 26 राऊंड झाले, त्यापैकी तुमचं म्हणणं आहे की 19 आणि 23ची अनाउन्समेंटच झाली नाही की काय नेमकं
एकूण 26 राऊंड झाले. 23 अनाऊन्समेंट झाली नाही. 23व्या राऊंडला, 23-24व्या राऊंडला सगळ्या राऊंडची अनाऊन्समेंट करून टाकली एकदमच.
एकत्रितपणे? अच्छा. आणि त्याच्यामुळं मग नंतर हा डिफरन्स जो आहे तो राहिला असं तुमचं म्हणणं आहे.
100% आमचं सॅटिस्फॅक्शन करून द्यावं त्यांनी.
एक जी बातमी आलेली होती मिड डे वर्तमानपत्रामध्ये की मोबाईल आतमध्ये नेण्यात आलेला होता, वायकरांचे नातेवाईकच होते ते तो वापरत होते, तर काय नेमकं मोबाईलमुळे होऊ शकतं?
असं आहे की तुम्ही मोबाईल आतमध्ये कोणालाच घेऊन जायला देत नाही. अतिशय स्पष्ट सूचना असतात की मोबाईल आतमध्ये जाऊ द्यायचा नाही. पोलीस गेटवर चेक करतात, पूर्ण झडती घेतल्यानंतरच माणूस आतमध्ये येतो.
बर.
महा मोबाईल आला कसा?
हा मोबाईल वायकरांच्या मेवण्यांकडे कसा आला? वायकरांच्या मेवण्याच्या हातात मोबाईल पकडला गेला. त्या तक्रारदाराने तक्रार केल्याच्या नंतर तो मोबाईल ताब्यात घेतला गेला आणि पाठवून दिला, तो मोबाईल बाहेर पाठवून दिला. आमचं म्हणणं असं आहे, एक तर तो वायकरांचा मेवण्याचा मोबाईल आहे की नाही, त्याचं टॉवर लोकेशन आम्ही काढलेलं आहे.
बर
वायकरांच्या मेवण्याच्या स्वतःच्या मोबाईलचं टॉवर लोकेशन हे आतमध्येच आहे, बरोबर आहे.
बर
म्हणजे वायकरांच्या मेवण्याचा पण फोन आतमध्येच होता.
ओके, हां,
आता प्रश्न राहिला की त्यांनी जी सीन क्रिएट केलेला आहे की आम्ही काही लोकांना ऑथोराईज केलं होतं की मोबाईल वापरायला, कारण डाटा एनकोरमध्ये लोड करण्यासाठी आम्हाला मोबाईलला OTP येतो.
हो हो, गुरव, हां, बरोबर, ते दिनेश गुरवचं नाव.
मग तो दिनेश गुरव कोण आहे? Who is the authorise person to authorised him to operate?
हम्म हम्म हम्म
आणि मग बाकीच्या देशामध्ये ARO शिवाय कोणालाही ऑथॉरिटी दिली नव्हती मोबाईल वापरायला, मग ह्याच्याकडे कसा दिला?
बर, ओके.
नंबर एक. पुन्हा ह्याने
म्हणजे एनकोर ऑपरेटरला जो मोबाईल दिला गेलेला आहे तो केवळ याच मतदारसंघामध्ये, इतर कुठेही दिला गेलेला नाही असं तुमचं
नाही दुसरीकडे दिला असेल तर तो AROकडे दिला असेल की ROकडे असेल.
ARO कडे असेल. बरोबर, हां हां हां,
दिनेश गुरव कोण आहे की ज्याने हा मोबाईल वापरला?
बरोबर, त्याची ऑथॉरिटी काय?
आणि त्यांनी असं काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की त्या मोबाईलवरनं आम्ही एनकोरला डाटा अपडेट करतो.
हो हो,
2-2:30 वाजता हा मोबाईल जप्त केला गेला कंप्लेंटवरनं.
हम्म हम्म बर,
मग 2-2:30च्या नंतर कुठल्या मोबाईलवरनं डाटा अपडेट केला? मग तो मोबाईल ऑथोराईज होता का?
हम्म हम्म
मग अनऑथोराईज मोबाईलवरनं जर डाटा अपलोड केलेला असेल
हम्म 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 तर तो बरोबर आहे का?
तर तो बरोबर आहे का?
हम्म
या सगळ्याची उत्तरं द्यावी लागतील ना.
हम्म
हे जेवढं खोटं करतायत ना, रचतायत ना, तेवढे हे फसत चाललेत.
हां, नाही, पण आता तज्ज्ञांचं म्हणणं आहे की तुम्ही मोबाईलनं EVM unlock करू शकता का, तर नाही म्हणतायत सगळेजण. मोबाईल हम्म
आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती नाही.
हम्म
आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला पारदर्शकता हवी आहे.
बर, मोबाईल कशासाठी होता?
मोबाईल कशासाठी होता, कोणाचा होता, मला वापरायला देणार का मोबाईल तुम्ही? नाही. दुसऱ्या कोणाला मोबाईल वापरायला देता का? नाही. मग वायकरच्याच मेवण्याच्या हातात मोबाईल कसा जातो? तो हॅक झाला की नाही झाला हा नंतरचा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
पहिली तर गोष्ट म्हणजे मोबाईल न वापरू देण्याचं कारण पीपल रिप्रेझेंटेशन ॲक्टमध्ये सिक्रसी ऑफ वोट्स आहे.
अलाउड, बरोबर. हम्म हम्म
या सिक्रसी ऑफ वोट्सचा भंग होऊ नये म्हणून मोबाईल वापरायला देत नाही. आणि सिक्रसी ऑफ वोट्स असेल तर it's liable for disqualification.
मग आता तुम्ही ही पण मागणी करताय, म्हणजे लोकसभा सचिवालयाकडे पण एक केस दाखल.
Definitely आम्ही मागणी करतोय.
तुम्हाला असं वाटतंय की वायकरांचा शपथविधी रोखला जाईल?
बघा, सरकार त्यांचं आहे, ते काय असं निर्णय घेतील असं मला वाटत नाही, पण मी कायदेशीर लढाई लढणार.
काय काय असेल त्याचे मार्ग, म्हणजे कुठल्या कुठल्या पद्धती?
इलेक्शन पिटिशन आहे, लोकसभा स्पीकरना पत्र लिहितोय आम्ही.
बर, ओके. पण या सगळ्या प्रकरणामध्ये एक हा पण प्रश्न उपस्थित होतोय की सुप्रीम कोर्टानं यावेळी मुभा दिलेली होती की जर तुम्हाला निवडणुकीमध्ये काही फेरफार वाटतोय तर तुम्ही 7 दिवसामध्ये एक अपील करा, EVM आणि VVPATच्या मतांची मोजणी जी आहे ती काही ठराविक पद्धतीने होईल. महाराष्ट्रामधून आता जी बातमी येते त्याच्यानुसार केवळ एकाच उमेदवारानं, तेही भाजपच्या उमेदवारानं अपील केलंय.
आमची निवडणूक प्रक्रियेवरती ऑब्जेक्शन आहे.
बर
आमचं EVMवरती ऑब्जेक्शन ह्या केसमध्ये नाही आहे, नीट समजून घ्या.
बर
आमची जी प्रक्रिया राबवलेली आहे, मतांमध्ये जो घोळ केलेला आहे, मतांच्या बाबतीमध्ये घोळ झालेला आहे, या मतांच्या बाबतीतल्या घोळाच्या बद्दलचा आमचा प्रश्न आहे.
हम्म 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 बर
EVM चुकीचा आहे किंवा असं आहे आम्ही आत्ता म्हटलेलंच नाही आहे.
बर
ह्या फोन कोणाचा आहे, हा कशासाठी वापरला गेला, मग याच्यावरनं पुढच्या गोष्टी येतील.
हम्म बर. नाही, त्यांचं पण स्पष्टीकरण जे होतं आता निवडणूक अधिकाऱ्यांचं की ही केस फक्त गैरपद्धतीनं मोबाईल वापरण्याची आहे, ती निवडणूक अफेक्ट झाल्याची नाही असं त्यांचा दावा होता.
नाही नाही, निवडणूक अफेक्ट झालेल्याची आहे.
बर.
आता त्या मोबाईलमध्ये फोटो काढले असतील, काय केलं असेल, हे मोबाईल मिळाल्याशिवाय कळणार नाही ना.
हम्म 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 हम्म
म्हणून आम्ही मागणी करतोय CCTV footage द्या.
काय कारण सांगितलं जातं CCTV न देण्याचं?
त्यांनी कारण असं दिलेलं आहे की आम्ही आता हे सगळं इलेक्शन कमिशनकडे पाठवून दिलं आहे, आता आपण कोर्टाच्या माध्यमातून इलेक्शन कमिशनकडे मागा,
बर, त्याच्याशिवाय मिळणार नाही.
त्याच्याशिवाय मिळणार नाही. कॉम्पिटंट अथॉरिटी जोपर्यंत डायरेक्शन देत नाही तोपर्यंत आम्ही देणार नाही.
काल मुख्यमंत्र्यांचं भाषण होतं वरळीमध्ये, त्यांचं म्हणणं होतं की असं जर करायचं असतं तर आम्ही इतर ठिकाणी पण केलं असतं, केवळ या
नाही, गडबड आहे तिथेच त्यांनी केलं.
हम्म
तुम्ही काय 25,000ने हरवू शकता काय? ती मोजता मोजली जातात ना,
हम्म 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 जिथं घासून आहे मतदान.
जिथे घासून आहे तिथेच हा स्कोप आहे.
बर
मला सांगा, तुम्ही बाकीच्या ठिकाणी केले तर पकडले जाणार नाही का?
बर
जिथे प्रक्रिया राबवली जाते व्यवस्थित, सगळी मतांची टोटल सांगितली जाते.
हम्म
इथे केव्हा केलं? ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपण हरतोय, एकदम घासून हरतोय,
बर, त्यावेळी काही.
त्यावेळेला केलं हे.
बर,
जिथे 50-50 हजारचा फरक आहे तिथे कोण कशाला करेल?
ओके. हा एक ETPBSचा प्रश्न सुद्धा सारखा येतो, म्हणजे electronically transferred postal ballot system. काय नेमकी ही सिस्टीम आहे आणि तुम्हाला त्याच्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टींबद्दल प्रश्न आहेत, संशय आहे?
बघा, पोस्टल मतं ही सुरुवातीला मोजावी लागतात आणि ती अनाऊन्स करावी लागतात.
ती मोजायला पाहिजे होती. बरोबर बरोबर.
ती रिजेक्टेड जी असतील ती वेगळी सील करावी लागतात.
हम्म
त्याचे 3 टप्पे करावे लागतात, व्हॅलिड, इनव्हॅलिड, कोणाला काय मतं मिळाली ती, आणि ही सगळी मतं पहिल्या राऊंड सुरू व्हायच्या अगोदर अनाऊन्स करावी लागतात.
हम्म हम्म बर.
हे कोणीही अनाऊन्स केलेलं नाही. हे सरळ त्यांनी 26व्या राऊंडला डिक्लेअर केलं.
ओके, ही पहिली गोष्ट.
हीच गोष्ट आहे महत्त्वाची.
नाही, नंतर म्हणजे इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफर्ड सिस्टीममध्ये फेरफार करण्याचा वाव आहे का असं मला विचारायचं आहे. म्हणजे
बघा, इलेक्ट्रॉनिक्स गॅझेट आहे,
हम्म
आणि इलेक्ट्रॉनिक्स गॅजेटच्या बाबतीत वेगवेगळ्या तंत्रज्ञानांचं वेगवेगळं मत आहे.
बर.
मशीन तर तुम्ही आत्ता कुठल्याही इंजिनियरला बोलवाल तर तो हॅक करून दाखवतो, पण मशीन सिस्टीममध्ये हॅक करणं हा एक वेगळा प्रकार आहे आणि त्यामुळे प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे. त्याच्यामुळे तुम्ही कशाच्या आधारावरती होय किंवा नाही सांगू शकता. आमच्या मनात एखादी शंका असेल तर शंकेचं निरसन करणं हे इलेक्शन कमिशनचं काम आहे. आम्ही शंका उपस्थित केली आहे आणि माझा तो हक्क आहे शंका उपस्थित करणं.
बर बर. पण या प्रकरणामध्ये इतर काय काय घडते आता? म्हणजे आम्हाला असं बातम्यांमधून कळालं की संबंधित तपास अधिकारी जे होते त्यांना रजेवर पाठवलं गेलेलं आहे. वंदना सूर्यवंशी यांच्या बॅकग्राऊंडबद्दल पण तुम्हाला काही प्रश्न आहेत.
त्यांच्या बॅकग्राऊंडबद्दल तर तुम्ही तपासून बघा, किती वेळा सस्पेंड झाले आहेत, किती वेळा त्यांच्यावरती आरोप केले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांच्यावरती सगळ्या प्रकारचे आरोप आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या खास मर्जीतले अधिकारी आहेत.
बर. पण अनेकदा असं होतं की इलेक्शन पिटिशन जे आहेत त्या नंतर वर्षानुवर्ष चालत राहतात, तोपर्यंत टर्म संपते. तुम्हाला या केसमध्ये न्याय मिळण्याची आशा वाटते का? आणि त्याच्यासाठी
मला या केसमध्ये आशा वाटते, कारण या केसमध्ये आमचं काही फार मोठं पिटिशन चालायचं नाही आहे.
बर,
बेसिक मुद्दे त्याच्यावरच पिटिशन चालायचं आहे, त्यामुळे ते लवकरात लवकर संपेल आणि लवकरात लवकर amol kirtikar विजयी होतील असा मला विश्वास वाटतो.
ओके, उलटफेर होणार?
मला असं वाटतंय आणि मी आशावादी आहे.
तर हे होते शिवसेनेचे नेते अनिल परब आणि ही सगळी लढाई जी आहे ती कायदेशीरदृष्ट्या लढण्याचं काम ते करतायत. तुमच्या लक्षात आलं असेल की या मुलाखतीमधून निवडणूक प्रक्रियेबद्दलचे अनेक मुद्दे या एका प्रकरणामध्ये संशयाच्या घेऱ्यामध्ये आहेत. मतमोजणीच्या वेळी तिथं मोबाईल असणं, पोस्टल बॅलेटची मोजणी पहिल्यांदा न होणं, ETPBS हा जो प्रकार आहे, electronically transferred postal ballot system, त्याच्यामधली मतंसुद्धा म्हणजे 110 मतं अवैध ठरली आहेत आणि निकाल जो आहे तो 48 मतांनी आलेला आहे. त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेबद्दलचे प्रश्न जे आहेत ते पुन्हा एकदा चर्चेमध्ये असतील. अनिल परब दावा करतायत की त्यांना न्याय मिळेल आणि उलटफेर होईल. बघूयात कोर्टामध्ये पुढं काय होतंय. पण ही सगळी प्रक्रिया तुमच्यापर्यंत नीट पोहोचावी यासाठी आपण त्यांच्याशी खास बातचीत केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.